मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाचं निवेदन. श्री गणेश चतुर्थीला म्हणजेच गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरले आहेत. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत गणेशाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा मुहूर्त, विधी आणि ही प्राणप्रतिष्ठापना का केली जाते, श्री गणेश चतुर्थीचं महत्त्व, आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामुळे आपल्याला व्हिडिओ चुकवायचा नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, या विषयावर एक व्हिडिओ आपला बनवून झाला आहे, परंतु आज तो पुन्हा बनवण्याची वेळ येते. महाराष्ट्र पुन्हा एकदा गुन्हेगारी प्रवृत्तीनं पोखरला जातोय. गेले सात आठ दिवसामध्ये पुन्हा एकदा महिलांवर महिलांवर अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करण्याची प्रवृत्ती लोकांमध्ये आणखी वाढीस लागल्याचं दिसून येते. जवळपास अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या आठ ते दहा दिवसात घडलेल्या घटनांनी महाराष्ट्र पूर्णतः हादरून गेला आहे आणि असं वाटायला लागलं आहे की आपल्या राज्यात कायद्याचं राज्य आहे की नाही. मित्रांनो, <clears throat> या गंभीर घटना गेल्या काही वर्ष दिव महिन्यांमध्ये अतिशय वेगानं घडत आहेत आणि अतिशय गंभीर स्वरूपाच्या घडत आहेत. त्यातील एक महत्त्वाची तुम्हाला घटना सांगतो. ही बलात्कारशी अशी घटना नाही, पण महाराष्ट्रात किती क्रूरपणा उसळून आला आहे त्याचं एक उदाहरण सांगतो. पुण्यामध्ये गा पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या वादातून दोघा तरुणांनी भर दिवसा आणि भर वस्तीमध्ये एका महिलेवर महिलेला मारहाण केली आणि तेवढ्यानं त्यांचं भागलं नाही तर त्या महिलेवर पेट्रोल ओतण्यात आलं आणि जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आला. सुदैवानं काही गोष्टी अशा घडल्या की हे लोक जे जाळायला जाळण्याचा तिला प्रयत्न करीत होते ते अपयशी ठरले, त्यामुळे त्या महिलेचा प्राण वाचला. परंतु माणसामधील प्रवृत्ती किती हिंस्रपणानं वाढीस हिंस्रपणात वाढतोय माणसाच्या प्रवृत्तीमध्ये आणि सध्याची परिस्थिती या गोष्टीला, या वाईट गोष्टींना किती खतपाणी घालते ते बघण्याची आता वेळ आली. मित्रांनो, आज गंमत अशी आहे, ह्याला गोष्टीला गंमत म्हणू नये, पण आज दुर्दैव असं म्हणावं लागेल महाराष्ट्राचं की जोपर्यंत आपल्यापर्यंत गोष्ट घडत नाही ना तोपर्यंत आपण मला काय त्याचे असं म्हणून या गोष्टी फक्त बघतो, त्या दिवशी त्याची चर्चा करतो आणि मग दुसऱ्या दिवशीपासून विसरून जातो.
बदलापूरमध्ये एक दोन छोट्या मुलींवर तिथल्या शिपायानं अत्याचार केला आणि पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मित्रांनो, आज महाराष्ट्रातलं जर वातावरण बघितलं तर यू पी आणि बिहारला ज्यावेळी आपण नावं ठेवत होतो ना, त्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात आलेल्या आहेत. महाराष्ट्रात आल्याच नाही तर त्या तुमच्या दरवाजात पर्यंत येऊन पोचलेल्या आहेत. त्यामुळे आपण किती अलर्ट राहायला हवं हे आपल्याला दिसून येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं पोलिसांनी ही प्रकरणं हाताळायला पाहिजे आणि ज्या पद्धतीनं अशा आरोपींना शासन व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं ते होत नाही. त्यामुळे असे प्रकार करण्यास आरोपी धजावतात एवढं नक्की. माणसामध्ये एवढा क्रूरपणा वाढण्याची कारणं काय आहेत ह्याच्यात जाण्याची गरज नाही. कारण कोणाची मेंटॅलिटीवर बोलण्यापेक्षा त्यांना अशा मेंटॅलिटीची अशी मेंटॅलिटी ज्यांची आहे ती प्रवृत्ती ठेचून काढण्याकडे आपला कल असायला हवा. दुर्दैवाने तो दिसत नाही. तुम्हाला मी ज्यावेळी उरणचं प्रकरण घडलं होतं त्यावेळीसुद्धा मी म्हटलं होतं की प्रत्येक ठिकाणी राजकारण असायलाच पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी राजकारणी लोकांना जायलाच पाहिजे. का एक मंत्र्यानं वगैरे जाणं ठीक आहे आणि मला जायला तिथे कोणाचीच बंदी नाही किंवा कोणाची बंदी असू नये, प्र जो तो प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतो, राजकीय लोकंसुद्धा जाऊ शकतात, पण त्यांनी त्या गोष्टीचं राजकीय भांडवल करू नये. बदलापूरच्या घटनेनंतर दुर्दैवानं तो ते विषय पडले बाजूलाच, जो काय घडला विषय तो पडला बाजूला, त्याच्यावरून आरोप प्रत्यारोपच जास्त व्हायला लागले. आणि कोणत्याही पक्षाची सत्ता असो, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी चुकीची आहे. म्हणजे बी जे पीने सुद्धा केलं होतं. ज्यावेळी विरोधी पक्षाचा म्हणजे आत्ता जे महाविकास आघाडी आहे त्यांचा गृहमंत्री ज्यावेळी ब होता त्यावेळी सुद्धा कायदा व्यवस्था सुव्यवस्था परिस्थिती बिघडली, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी बी भाजप भाजप विरोधी पक्षात असताना भाजपने सुद्धा केली होती आणि आता तशीच मागणी होते आहे. गृहमंत्र्यांनी सुद्धा या गोष्टींवर गांभीर्याने विचार करून बोललं पाहिजे की त्याच्याविरुद्ध काय होईल, आणि त्या नुसतं बोललं नाही पाहिजे. बोल बच्चनगिरी आता महाराष्ट्राला परवडणार नाही. एक कृतिशील गृहमंत्री असायला पाहिजे, अन्यथा पोलीस खातं जे आहे ते सरळ न्यायालयीन कक्षात कक्षात आणावं, ते जास्त बेटर राहील असं वाटतं. कारण सध्या पोलिसांवर येणारं राजकीय दडपण, राजकीय दबाव हा सुद्धा आताच्या ज्या घटना घडत आहेत त्याच्यामागे कारणीभूत आहे आणि तो दुर्लक्षित करून चालणार नाही. आपण प्रत्येक वेळी होतो कसं माहिती आहे का, रस्त्याचं काम वाईट झालं तर आपण अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना बोलतो, आक्रमक होऊन त्यांना मारहाण करतो.
पण आपण कुठल्या मंत्र्याला, कुठल्या लोकप्रतिनिधीला याचा जाब कधीच विचारित नाही. मी वारंवार मराठा आरक्षणाच्या जे आंदोलन आहे उभं राहिलेलं त्याच्यावर बोलतो, त्याच्यातल्या चुकासुद्धा काढतो आणि त्याचं मी नेहमी कौतुकसुद्धा करतो. मला या सुद् या ठिकाणीसुद्धा या आंदोलनाचं कौतुक करावं असं वाटतं की ते एकमेव आंदोलन आपल्या महाराष्ट्रात असं उभं राहिलं की त्याने पूर्ण राजकारण्यांना दाखवून दिलं की तुमच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत. मित्रांनो, त्याच्यातल्या काही दोन तीन गोष्टी खटकण्यासारख्या आहेत की ते जातीय जातीवाद जात एखाद्या जातीच्या समूहानं केलेलं आंदोलन होतं, त्यांच्या भले त्यांच्या मागण्यासाठी असतील, पण ते त्यांनी स्वतःच्या ह्याच्यापेक्षा कारण त्यांनी पूर्ण उलट महाराष्ट्र हातात घ्यावा अशा अशा विचाराच्या लोकांनी, मग ते कुठल्याही जातीचे असोत, मराठाच नव्हे, कुणबी असोत, ब्राह्मण असोत, मराठा असोत, वाणी असोत, सोनार असोत, अशा लोकांच्या विचाराने खरंच एकत्र यायला पाहिजे. तर कुठेतरी अशा राजकारण्यांना धडा बसेल आणि जेव्हा राजकारण्यांना धडा बसेल त्यावेळी अशा प्रवृत्तीची जी माणसं आहेत ती डोकं वर काढणार नाहीत. कारण मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की सगळ्या गोष्टीचा आपल्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या राजकारणाशीच निगडीत असतात. राजकारण त्या प्रत्येक गोष्टीचा कमी किंवा दूर प्रमाणात का असेना पण राजकारणाशी संबंध येत असतो. त्यामुळे हा विषय थोडा डायव्हर्ट करून राजकारणाशी संबंधितसुद्धा या विषयावर बोलायला लागत आहे. कारण आरोपी धजावतो कारण त्याला कुठल्या ना कुठल्या पक्षाचं राजकीय पाठबळ असू शकतं. आणि मित्रांनो, अशा घटना जेव्हा घडतात आणि महाराष्ट्रातली परिस्थिती ज्यावेळी हाताबाहेर जाते त्यावेळी कधी ना कधी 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 असा संशय येतो की सर्व पक्ष मिलेजुले तर नाहीत ना. कारण आता तुम्ही बघितलं असाल, महाविकास आघाडी आणि विरो आता सत्ताधारी जी महायुती आहे त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. मला काय म्हणायचं, आरोप प्रत्यारोप करून त्यांना महाराष्ट्राला काय मिळणार आहे? त्या पीडितेला न्याय मिळणार आहे थोडे. तुम्ही कोण चूक आणि कोण बरोबर हे तुम्ही अजिबात ठरवू नका आणि ते जनतेला पटवून पण देऊ नका. जनतेला पटवायला जनता आता पूर्वीसारखी अंगठे बहादर राहिलेली नाही, जनतेला सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे मी बरोबर मी बरोबर किंवा तो चूक तू चूक असं पटवून देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. तुम्ही तुमच्या कामातून रिझल्ट द्या, विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो. आज तुमच्या दोघांकडूनही या गोष्टी घडत नाही आहेत. विरोधी पक्षांकडूनही विरोधी पक्षानं जसं वागावं तसं होत नाही आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांनी वागावं तसं सत्ताधाऱ्यांकडून वर्तन होत नाही. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्राला एका नुकसानीच्या खाईत पोहोचवणाऱ्या आहेत. कारण ज्या यू पी बिहारला नावं ठेवत होतो, तर यू पीला आता तुम्ही बघितलं असाल, यू पीचा यू पीचा जो कारभार आहे तो योगी आदित्यनाथाच्या आदि आदित्यनाथ यांच्या जेव्हा ताब्यात गेला तिथपासून तुम्ही यू पीची गुन्हेगारी जर बघितली तर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी बिमोड केलेला आहे. आणि आज दुर्दैव म्हणावं लागेल की गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचे अक्षरशः धिंडवडे निघत आहेत. मग असं वाटतं कुठे कुठे असं वाटतं कधी कधी की महाराष्ट्र जे राजकारणी आहेत महाराष्ट्रातले राजकारणी, मग ते कुठल्याही पक्षातले असोत, विरोधी पक्षातले असोत की सत्ताधारी, ते सर्वच महाराष्ट्राला या घाणेरड्या खाईत लोटता आहेत का, हा विचार करण्यासारखा विषय आहे. कारण त्याच्यातला एक जरी पक्ष चांगला असतो ना तर त्यांनी कुठेतरी राजकारण करण्यापेक्षा त्या ज्यांच्यावर अत्याचार झाला त्या मुलींना न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी उपोषण करणं वगैरे या गोष्टी केल्या असता. आताचे विरोधी पक्षाने काय केलं तर महाराष्ट्र बंदची हाक दिली. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झाले, भारत बंदची हाक, महाराष्ट्र बंदची हाक. अरे काय त्यांना काय होणार आहे? आता मला सांगा, बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झाले, घटना चुकीची आहे, त्याच्यात केंद्र सरकारने हस्तक्षेप करून तिथे काहीतरी तिथली परिस्थिती हाताळायला हवी ना. तर ते नाही, आपण भारत बंद करतो. अरे भारत बंद करून बांगलादेशला काय त्रास होणार आहे? आपल्याला त्रास होणार आहे, आपल्याच लोकांना त्रास. आता बदलापूरच्या घटनेनं बदलापूरच्या घटनेनं ठीक आहे, त्या मुलींवर अत्याचार झाला तर त्या अत्याचार ज्यानं केला त्याला कठोरात कठोर कशी शिक्षा होईल हे बघितलं पाहिजे ना राजकारण्यांनी. तर ते लोक काय करतात, महाराष्ट्र बंद. अरे महाराष्ट्र बंद, जे लोक जिवंत आहेत ना, जे लोक ज्या लोकांना खाया प्यायला तुम्ही काही देत नाही त्यांना ते कष्टानं कमवत आहेत, त्यांना कमवू दे ना. महाराष्ट्र बंद करून ह्या घटनेतल्या पीडितांना, पीडितेला, पीडित मुली ज्या आहेत त्यांना काय न्याय मिळणार आहे का? पण हे कोणीही विचारित नाही मित्रांनो. जोपर्यंत महाराष्ट्र महाराष्ट्रातले जे लीडर आहेत, राजकीय लीडर मी म्हणत नाही, ते तर चुकीच्या मा चुकीचेच लोक आलेले आहेत राजकारणामध्ये, पण जे समाजाचे लीडर आहेत मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे लीडर प्रत्येक समाजामध्ये निर्माण झाले पाहिजेत आणि त्यांनी एका जातीसाठी न लढता पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व केलं पाहिजे. विरोधी पक्ष या नात्याने असे असे लीडर गावागावात तयार झाले पाहिजेत आणि त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध न ठेवता फक्त आणि फक्त जनतेचं हित बघायला हवं. असे जेव्हा लीडर तयार होतील ना मित्रांनो, तेव्हा ह्या राजकीय लोकांवर अंकुश राहील. आणि जो जोपर्यंत राजकारण्यांवर आपला अंकुश येत नाही तोपर्यंत या गोष्टी आपल्याला भोगायला लागणार. कारण महाराष्ट्र खूप चुकीच्या लोकांच्या हातात गेलेला आहे. मी सत्ताधाऱ्यांबद्दल परत ते सांगतो, सत्ताधाऱ्यांबद्दलच बोलत नाही, कारण सत्ताधारी जर चुकले तर त्याचं कान पिळण्याचं काम विरोधी पक्षांचं असतं. कान पिळण्याचं म्हणजे नुसता दिखावा नव्हे, जसं लग्नात बायकोचा भाऊ मेव आपल्या मेवण्याचं कान पिळतो, तसं नाटकं नकोत. तुमचं खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांचा सत्ताधाऱ्यांवर अंकुश असायला पाहिजे आणि जर अंकुश ठेवता येत नसेल तर विरोधी पक्षानं बाजूला व्हावं. काय तुम्हाला निवडून देण्याचा फायदा नाही लोकांचा. सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात जे काय चालते ते हुकुमशाही चालू दे सत्ताधाऱ्यांची, तुम्हाला जर ठेवता येत नसेल तर. कारण प्रत्येकजण कारणं देत बसतो जनतेला की आमच्या आता सत्ता देऊन बघा, आम्ही करून दाखवा. आता विरोधी पक्षात आहात ना, विरोधी पक्ष पण तेवढाच प्रबळ असतो. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांचं स्थानसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं जेवढं सत्ताधाऱ्यांचं असतं. म्हणजे तुम्हाला सत्ता द्या, मग उद्या ते त्यांच्या काळात महाविकास आघाडी सत्तेवर आले, त्यांच्या काळात जर असं काय झालं मग म्हण महायुतीवाले म्हणणार आमच्या हातात सत्ता द्या. तुम्ही सांगायचं नाही कोणाच्या हातात सत्ता द्या, तुम्हाला ज्या स्थानावर बसवलं त्या स्थानावर बसा आणि तिथून काम करा. तुम्हाला साधे फुलते पुढच्या वेळी जनता तुमचा नक्की विचार करेल. पण आज जे राजकारण चाललंय प्रत्येक गोष्टीत ते मृतांच्या, पीडित मुलींच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखा प्रकार आहे. मित्रांनो, अशा लोकांपासून सावध राहायला पाहिजे. महाराष्ट्रानं या दोघांनाही, म्हणजे विरोधी पक्ष असेल किंवा सरकारी पक्ष, सरकारी सत्ताधारी पक्ष असेल, या दोघांपासून दोघांनाही बाजूला ठेवत एक तिसरा पर्याय महाराष्ट्रासमोर एक उभा राहण्याची खरंच गरज आहे. त्याशिवाय हे लोक जमिनीवर येणार नाहीत. हल्ली हे लोक हेलिकॉप्टर विमानातून हवेत उडू लागलेत. त्यांना खरंच जमिनीवर आणण्याची गरज आहे. त्याशिवाय या प्रकार हे प्रकार थांबणार नाहीत. कारण मित्रांनो, ही मेंटॅलिटी का वाढीस लागते? कारण आपल्या राज्यात शासन होत नाही. एखादं गोष्ट काय अशी झाली तर संताप्त जमाव रस्त्यावर उतरतो, तो सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतो आणि त्रास कोणाला त्याचा होतो तर तुम्हा आम्हालाच होतो. म्हणजे ज्या लोकांनी काहीही केलेलं नाही त्यांनासुद्धा या जमावाच्या रोषाला बळी पडावं लागतं. कुठल्याही ना कुठेतरी नुकसान होत राहतं. सार्वजनिक मालमत्तेचं जेव्हा नुकसान होतं तेव्हा ते तुमच्या आमच्या खिशातूनच सरकार भरून घेत असतं. त्यामुळे त्याचा तोटा आपल्यालाच होत असतो. त्यामुळे कुठेतरी अशा लोकांच्या जे बुद्धिमान आहेत आणि बुद्धीचा चांगल्या ठिकाणी वापर करतात अशा लोकांच्या हातात महाराष्ट्र खरंच देण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. कारण जे महाराष्ट्रात आता घडतंय, पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये जे घडलं याच्यापूर्वी दोन चार घटना, त्याही अतिशय निंदनीय होत्या आणि महाराष्ट्राला खाली मान घालायला लावणाऱ्या होत्या. महाराष्ट्राचं जसं राजकीय जर हे वर्चस्व आपण पाहिलं देशाच्या पातळीत तर अतिशय कमी झालेलं आहे. तुम्हाला माहितीच असेल, महाराष्ट्राचे हे पंडित, स्वतःला म्हणवणारे पंडित, राजकारणातले पंडित, नंतर महर्षी, नंतर काय म्हणतात ते तेल लावलेला पैलवान, हे सर्व लोक दिल्लीच्या दरबारी मान लावून उभे राहतात. ते काय म्हणतील तसंच करतात, कुठल्याही पक्षाचे असू देत. कोणी तुम्ही कोणाला तुम्ही पंडित म्हणू नका त्यातला राजकारणातला, कोणी तुम्हाला कोणाला तुम्ही तेल लावलेला पैलवान म्हणू नका. तुम्हाला महाराष्ट्रात फक्त दाखवतात की आपण खूप राजकारणातले महर्षी आहोत, असं काहीसुद्धा नाही. सगळे दिल्लीश्वरांपुढे मान झुकवणारे आहेत. आणि आपलं दुर्दैव असं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या हातात काहीसुद्धा नसताना एवढं स्वराज्याचं तोरण बांधलं, त्या महाराष्ट्रातला महाराष्ट्रातली लोकं आज दिल्लीश्वरांपुढे झोपतायत. ज्या दिल्लीच्या तख्तावर जाऊन शिवाजी महाराजांनी गर्जना केली होती, आपली मान झुकवली नव्हती, त्या ठिकाणी हे लोकं मान झुकवतायत. म्हणजे महाराष्ट्राची. आणि त्याच्यापेक्षा दुर्दैव म्हणजे ह्यांच्या तोंडी शिवाजी महाराजांचं नाव आहे आज. म्हणजे आपण होतो कुठे आणि आता आहोत कुठे, हे खरंच एकदा आपल्याला विशेष करून मतदारांना तपासून पाहण्याची गरज निर्माण झालेली आहे. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधींना मान मिळणं ठीक आहे, पण लोकप्रतिनिधीपेक्षा मतदार हा हिरो असतो. दुर्दैव आज असं आहे, मतदारांना त्याची ताकद मतदार विसरून गेला आहे आणि त्यामुळे लोकप्रतिनिधीची ताकद आज वाढलेली आहे. ते म्हणतील तसंच महाराष्ट्र चालतोय, महाराष्ट्रातील जनता चालते. त्यांना कुठेतरी मतदानाच्या पेटीतून अद्दल घडवण्याची गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या.